कथेचं नाव आहे आशा वेड्या मनाची मध्य कोकणातलं मारळसारखं एक अतिदुर्गम जेमतेम तीसेक घराचं खेडेगाव याच गावातला एक हुशार मुलगा विजय घरच्या बेताच्या परिस्थितीवर मात करत आपल्या अफाट बुद्धिमत्तेच्या जोरावर रत्नागिरीसारख्या शहरी भागात जाऊन स्वतःचं शिक्षण उत्तमरित्या पूर्ण करतो तिथेच कॉलेजात त्याच्याबरोबर शिकत असणाऱ्या विना बर अतिशय घनिष्ठ मैत्री आहे विना त्याला मनापासून आवडते तिला ही गोष्ट माहीत आहे आणि तिची त्याला मुख संमती सुद्धा आहे विजय तिच्यावर अगदी मनापासून प्रेम करतो पण त्याच वेळीची परिस्थिती पाहता प्रेमापेक्षा शिक्षण पूर्ण करण्याची जिद्द आणि गरज ओळखून विजय आपलं प्रेम तिच्या व्यक्त करू शकत नाही आणि तेव्हाच तो मनाशी ठरवतो की शिक्षण पूर्ण झाल्याबरोबर आधी एखादी चांगली नोकरी मिळवायची आणि मग विनाला प्रपोज करायचं थोड्याच दिवसात विजयला एक चांगल्या कंपनीत नोकरी लागते विजय आनंदाने ही बातमी देण्यासाठी आणि मनात ठरवल्याप्रमाणे विनाला मागणी घालण्यासाठी म्हणून विनाच्या घरी जातो पण त्याला आता फार उशीर झालेला असतो विनाचे आजारी वडील अचानक दगावल्यामुळे जवळपासच्या वडीलधाऱ्या नातेवाईक मंडळींकडून तिच्यावर लग्नाची दबाव मुंबईत राहणाऱ्या मुलाशी जबरदस्तीने लग्न ठरवलं जातं नाईलाजाने विनाला लग्न करणं भाग पडत लग्न करून वीणा मुंबईला निघून जाते या गोष्टी इतक्या अचानकपणे घडतात की त्याबद्दल विजयशी काही संपर्क साधण्यासाठी तिला वेळच मिळू शकत नाही विजय निराश मनाने घरी परतलो तो आता विनाला विसरण्याचा प्रयत्न करतो पण काही केल्या तिला विसरू शकत नाही यापुढे आयुष्यात पुन्हा कधी लग्न न करण्याचा निश्चय करून पुढे स्वतःला कामात बुडवून घेतो लग्नाचं वय उलटून चालल्यामुळे घरात विजयला सारखे लग्नासाठी पाठी लागतात विजय त्यांना खूप विरोध करतो पण त्याचा पाठच्या भावंडांची लग्न व्हायची असल्यामुळे कसाबसा नाईलाजाने लग्नाला तयार होतो घरच्यांच्याच पसंतीने नात्यातल्याच कुसुम नावाच्या एका सुस्वरूप यथायोग्य मुलीशी विजयचं लग्न करून देण्यात येतं विजय नवीन संसारात फारसा रमत नाही रेटत असतो पण आपलं मन मात्र कामामध्ये अगदी मन लावून करत असतो त्याची मेहनत हुशारी पाहून पुढे काही दिवसात त्याची प्रमोशन मुंबईमधली मुंबईमध्ये बदली होते साहजिकच त्याला आपल्या पत्नीला घेऊन मुंबईला जाणं भाग पडतं हळूहळू त्याला जाणीव होते की आपण आपल्या पत्नीशी शिवगाचाच फटकून वागतो तिला समजून घेत नाही प्रेमात अपयश आलेला राग आपण उगाच तिच्यावर काढतोय तसं पाहिलं तर या तिची काहीच चूक नाही विजय आता आपलं वागणं सुधारतो आणि कुसुमशी नॉर्मल वागू लावतो थोड्या दिवसात त्यांच्यात एक चांगलं पती पत्नीचं नातं निर्माण होतं त्यातूनच त्यांना एक छानशी गोंडस मुलगी होते दोघांचाही संसार व्यवस्थित चाललेला असतो दोघेही आपली सुख सुख दुःख एकमेकांशी शेअर करता विजय एक दिवस मूडमध्ये येऊन आपल्या लग्नापूर्वीचं विनाबरोबर जमलेलं प्रेम व काही कारणाने तिच्याबरोबर होऊ न शकलेलं लग्न ही सगळी हो सा, हकीकत कुसुमला सांगतो कुसुमही ही सगळं निमूटपणे ऐकून घेते झालं गेलं विसरून जा आता विनाच्या जा मा जागी मी आहे ना तिची तुम्हाला आठवण सुद्धा येणार नाही इतकं मी प्रेम करेल तुमच्यावर असं विजयला धीर देते विजय आता कुसुमला आग्रह करतो की तुला मला काहीच तुझ्या पूर्व आयुष्यातील एखादी गुपित गोष्ट सांगायची असेल तर सांग कुसुम सुरुवातीला लाचते नाही, नाही म्हणते विजय मात्र तिला सांगण्याची गळज गलत घालतो कोणालाही न सांगण्याचं आणि ऐकून सगळं विसरून जाण्याचं वचन देतो त्या गोष्टीचा आपल्या वर्तमान आयुष्यावर कोणताही परिणाम होणार नसल्याची खात्री देतो इतका विश्वास दिल्यावर कुसुम सुद्धा आता आपल्या लग्नापूर्वीची मनातली एक अतिशय नाजूक गोष्ट मोठ्या विश्वासाने विजयला सांगते पण ती गोष्ट ऐकल्यावर मात्र विजयचा अंकार परत जागा होतो तो कुसुमची ही गोष्ट पचवू शकत नाही त्या दिवसापासून विजय कुसुमच्या नातेला पुन्हा हळूहळू दुरावा निर्माण होतो तो तिला टाळू लागतो स्वतःला पूर्णपणे कामात बुडवून घेतो रोज ऑफिसमधून घरी उशिरा घरी येतो सुट्टीच्या दिवशी देखील घरात कुसुम किंवा मुलीला वेळ न देता सतत बाहेर राहू लागतो सारखा चिडचिड करतो कुसुमशी तुसड्यासारखा वागू लागतो मुलीला राग मुलीचा राग करतो अशा धुमस्त्या परिस्थितीत दोन तीन वर्ष निघून जातात विजयच्या वागण्यामुळे कुसुम मनातून कोलंबते त्याचा परिणाम तिच्या तब्येतीवर होतो निरुत्साह आणि अशक्तपणामुळे ती सतत आजारी पडते तिच्या सततच्या कुरबुरींना कंटाळून विजय आता तिला पूर्णपणे टाळू लागतो सतत पाच सहा दिवस आठवडाभर बाहेर लावू लागतो असंच एक दिवस सकाळी लवकर उठून ऑफिसला निघायच्या तयारीत असणाऱ्या विजयला कुसुम हाक मारते विजय तिच्याकडे दुर्लक्षच करतो पण ती पुन्हा निर्वाणीपणे हाक मारते आणि सांगते की आज मला अगदीच उठायला होत नाहीये तेव्हा बेबीला आज तू जाता जाता शाळेत सोड मग पुढे ऑफिसला जा विजय चिडतो नाही म्हणतो ऑफिसला उशीर होईल असा बहाना करतो शेवटी कुसुम त्याला विनवणी करते की तुझा राग माझ्यावर आहे तर मग बेबीला यात कशाला ओढतोस तिचा यात काय गुन्हा शेवटी एकदाच तड चडफडत विजय नाहिलाज आणि बेबीला शाळेत सोडायला जातो शाळेबाहेर मुलांची आणि त्यांना सोडायला आलेल्या पालकांची खूप गर्दी झालेली असते फक्त मुलांनाच गेटमधून आज सोडलं जातं पालक मात्र बाहेरच थांबलेले असतात विजय बेबीला घेऊन गर्दीत घुसतो आणि बेबी गेटमधून आज जाईपर्यंत पाहत राहतो बेबी सुखरूप आत गेल्यावर हृश्य करत गर्दीतून वाट बाहेर काढत येतो आणि जमलेल्या इतर पालकांच्या चिकाटीकडे कौतुक मिश्रित आश्चर्याने पाहत राहतो तेव्हा त्याला त्या ते पालकांमध्ये ओझरता साधारण विनासारखा चेहरा दिसतो विजय मुद्दाम तिच्याकडे पाहण्याचा प्रयत्न करतो पण गर्दीच्या रेटारेटीमध्ये त्याला नीटसं काही दिसत नाही विनासारख्या दिसणाऱ्या त्या चेहऱ्यामुळे विजय अस्वस्थ होतो त्या दिवशी ऑफिसमध्ये दे देखील त्याचं कामात लक्ष लागत नाही तो पुन्हा एकदा पूर्वीच्या विसरलेल्या आठवणींनी होत रात्रीने झोप नाही व आता मनाशी ठरवतो की आता काही करून उद्या पुन्हा शाळेत जाऊन खात्री करून घ्यायची की ती नक्की विनाच आहे की दुसरी कोणी विजय सकाळी लवकर उठून तयार होतो आणि स्वतःहून बेबीला शाळेत सोडायला निघतो कुसुम मनातून सुकवते विजय आता शाळेजवळ पोहोचतो पण आज त्याची नजर मात्र विनासारख्या दिसणाऱ्या चेहऱ्याला सतत शोध घेत असते लवकरच तो क्षण येतो तो चेहरा त्याला पुन्हा उझरता दिसतो विजय आता पटकन बेबीला गेटमधून आज सोडतो आणि तिथेच त्या चेहऱ्याची जवळ येण्याची वाट पाहत घो गो, घोटाळत राहतो तितक्यात विनाच आपल्या लहान मुलाला घेऊन गेटकडे येताना त्याला दिसते विजय तिच्याकडे पाहतच राहतो दोघांच्याही नजरा नजर होते विजय स्माइल देतो विना ना नुसतीच त्याच्याकडे पाहते मुलाला गेट मधून आज सोडते आणि विजय काही बोलण्याचा प्रयत्न करणार तितक्यात विना पटकन गर्दीतून वाट काढत निघून जाते विजय नुसताच पाहत राहतो मात्र आता पुन्हा वारंवार विनाची वार भेट होण्याच्या शक्यतेने मनातून रिलॅक्सही होतो काही करून आता पुन्हा तिला गाठायचंच आणि आपली सगळी बाजू एकदा सविस्तर समजावून सांगायचे असा विचार करून विजय तिथून निघून जातो आणि नंतर जवळजवळ दोन तीन दिवस सतत मुलीला सोडायच्या बहाने शाळेजवळ विनाची वाट पाहत राहतो पण विना काही त्याला भेटत नाही चौथ्या दिवशी मात्र पुन्हा त्याला मुलाला सोडायला आलेली विना दिसते त्याची मनातली आशा पुन्हा पल्लवीत होते हिंमत करून विजय आज तिला काही करून गाडतो आणि विना अशी हाक मारून बोलण्याचा प्रयत्न करतो विना आता त्याला ओळख तर दाखवते पण मोजकेच बोलून त्याला टाळून पटकन निघून जाते इकडे विजय बेचेन होतो पुढच्याच दिवशी विजय पुन्हा शाळेबाहेर विनाला गाडतो आणि काहीतरी महत्वाचं बोलायचं आहे सा असं सांगून तिच्याशी फक्त पाच मिनटे बोलण्याची इच्छा व्यक्त करतो विणा वेळ नाहीये उशीर झालाय घरी काम आहे असं सांगून टाळण्याचा सा प्रयत्न करते पण विजय खूपच आग्रह करतो तिचाही नाईलाज होतो ती विजयला आज नको उद्या मुलांना शाळेत सोडल्यानंतर बोलू असं सांगून आपली सुटका करून घेते इकडे विनाच्या मनातही चल चलबिचल होते आपल्या लग्नापूर्वीचा प्रियकर आता इतक्या वर्षांनी अचानक आपल्याला भेटतो आणि काहीतरी बोलण्याची इच्छा व्यक्त करतो तो आपल्याला ब्लॅकमेल तर करणार नाही ना त्याला आपल्याशी काय बरं बोलायचं असेल आपण अचानक त्याला न कळवता पटकन लग्न करून त्याच्या आयुष्यातून दूर निघून गेलो याचा जाप तर त्याला विचारायचा नसेल की त्याला आपली बाजू समजावून सांगायची असेल आता आपण एक विधवा आपलं असं एका पुरुष पर पुरुषाला बाहेर भेटणं योग्य दिसेल का कोणी पाहिलं तर काय म्हणेल त्यातून इतर काही अफवा पसरली तर उगाच दोघांचेही बदनामी होईल काय करावं भेटायला जाणं योग्य की अयोग्य जाऊ दे एकदा शेवटचं भेटून त्याला पुन्हा कधी भेटणं तर सोडच पण साधी ओळखही न दाखवण्याबाबत खडसावून सांगूया असा विचार मनात पक्का करून ती दुसऱ्या दिवशी भेटायला जाते दुसऱ्या दिवशी विजय आणि वीणा मुलांना शाळेत सोडून जवळच्या एका साध्याच हॉटेलमध्ये चहा पिण्यासाठी जातात इकडच्या तिकडच्या गप्पा मारताना नकळत त्यांच्या पूर्वीच्या एकमेकां च्या प्रेमाचा विषय निघतो अगदी मनापासून प्रेम असूनही चांगली नोकरी मिळून स्थिर स्तरावर झाल्याशिवाय लग्नाचा विचार करणार नाही अशा केलेल्या निश्चयामुळे आपल्याकडून लग्नाला उशीर झाला आणि तुझ्यावर अशी दुसऱ्या लग्नाची पाळी आली आणि त्यामुळे सगळ्या परिस्थितीला स्वतःच जबाबदार धरून विजय विनाची सर्वप्रथम माफी मागतो पुढे गप्पांच्या ओघात विजयला तिची खरी हकीकत कळते की वडिलांच्या अचानक जाण्याने तिच्या मनाविरुद्ध तिचं लग्न नात्यातल्याच एका मुलाबरोबर लावून दिलं होतं पण लग्नानंतर साधारण दीड वर्षातच तो एड्ससारख्या सारख्या भयंकर रोगाने हो दगावला त्याच्यापासून तिला एक मुलगा आहे घरी बेडवर खेळलेले आजारी सासरे आहेत घरात कमावतं दुसरं कोणीच नसल्या कारणाने विनाला जवळच्याच एका साध्याच कंपनीत काम करून सगळ्या कुटुंबाची जबाबदारी पेलावी लागते त्यामुळे तिची परिस्थिती तशी बेताचीच आहे त्यामुळे विजय आता विनाला आपल्याच कंपनीत जास्त पगाराचा चांगला नवीन जॉब मिळवून देण्याचं प्रॉमिस करतो विना सुरुवातीला अड अवघडते पण विजयच्या आग्रापुढे शेवटी नाईलाजाने तयार होते पुढे एकाच ऑफिसात काम करत असल्यामुळे रोजच्या भेटण्या बोलण्यातून पुन्हा एकदा दोघांमध्ये हळूवार मैत्री फुलते ऑफिसच्या वेळेव्यतिरिक्त वे नंतरही एक त्यांचं एकत्र बाहेर फिरणं सिनेमा शॉपिंग या गोष्टी वाढतात दोघांनाही पुन्हा एकदा एकमेकांचा सहवास आवडू लागतो अशातच विजय एक दिवस विनाला ऑफिसच्या कामानिमित्त दोन दिवसांसाठी दुसऱ्या शहरात आपल्यासोबत मिटिंगला चालण्याचा आग्रह करतो विना नाही म्हणते लहान मुलगा आजारी सासऱ्यांची अडचण सांगते विजय तिचीही अडचणसुद्धा सोडवतो आता तिच्या पुढे विजय बरोबर मिटिंगला जाण्याशिवाय गत्यंतर उरतच नाही आणि ती तयार होते मिटिंगच्या अगदी आदल्या दिवशी दोघेही निघतात आणि रात्री एका हॉटेलवर मुक्कामासाठी थांबतात फ्रेश होतात आणि गप्पा मारत बसतात गप्पांच्या ओघात हो वाहवत जाऊन विजय थोडा रोमॅंटिक मूडमध्ये येतो आणि विनाला आपल्या मिठीत ओढण्याचा प्रयत्न करतो ती विरोध करते त्याला ढकलून स्पष्ट नकार देते पण विजयच्या अगदीच हट्टा पुढे शेवटी नाईला जाणे आपली सत्य कहाणी सांगते की तुझ्यात माझ्यात आता आपले पूर्वीसारखे संबंध पुन्हा नाही बनवू शकणार मी तुला आता आणखी अंधारात ठेवू इच्छित नाही तुला तर आधीच माहिती आहे लग्नानंतर दीड वर्षातच माझा नवरा एड्स सारख्या रोग्याने मरण पावला पण जाता जाता तो, तो मलाही लागन गेला है। उन, लागन विस्क, त्या रोगाची लागण लावून गेलाय आणि तुझ्याबरोबर शारीरिक संबंध ठेवून माझ्यापासून तुला या रोगाची लागण व्हावी हे मला स्वतःला नाही आवडणार थोड्याशा मोहापाई विस्कळीत नाही आहे त्यामुळे तूही मनाला थोडा आवर घाल शरीर सुख म्हणजे सर्वच असतं असं नव्हे आपण मनाने एक आहोत फक्त एकत्र राहणं म्हणजे संसार करणं असं मुळीच नसतं आणि तरी जर तुझा हट्ट असेल तर मात्र मी तुला जराही आ अडवणार नाही तू तु अगदी तुझ्या मनाप्रमाणे वागायला मोकळा आहेस पण त्याआधी एकदा तरी अगदी मनापासून प्रामाणिकपणे आपल्या बायको मुलांचा विचार मनात आण आपण त्यांना फसवत आहोत त्यांच्याशी प्रतारणा करत आहोत असं जर तुला जराही वाटत नाही का तुझ्या मनालाच विचार आणि उत्तर जर हो हो असेल तर मात्र तू माझ्याकडून नुसतंच शारीरिक सुख मिळवशील पण त्यातल्या आत्मिक सुखाला मात्र कायमच मुकशील विजय विनाचं बोलणं मनापासून ऐकतो आणि पुन्हा तिला आपल्या मिठीत घेतो आणि हाताने तिच्या तोंडावर हात ठेवून तिचं बोलणं मध्येच थांबवतो आणि आता आपली बाजू विणाला समजावून सांगतो हे बघ वीणा तुझं म्हणणं मला अगदी मनापासून पटतंय पण नाही वाटत की मी काही चुकीचा वागतोय हो मी माझ्या बायकोशी प्रतारणा करतोय हे खरं आहे पण त्याला ती स्वतःच जबाबदार आहे खरं म्हणजे तुझं लग्न होऊन तू माझ्यापासून दूर निघून गेल्यामुळे मला इतर दुसऱ्या कोणत्याही मुलीशी लग्न करायचं काही रस नव्हता मी माझ्या लग्नाचा विषय नेहमी टाळत राहिलो पण लहान भावंडाच्या खोळंबलेल्या लग्नामुळे आणि केवळ माझ्या आईच्या इच्छेखातर एक मला एका लांबच्या मामाच्या मुलीशी म्हणजेच कुसुमशी नाईलाजाने लग्न करावं लागलं माझ्या मामा मा मा त्या मामाने दारूमध्येच आपलं सगळं जीवन बुडवलं होतं मग त्यामागे त्याच्या एकट्या तरुण मुला मुला मुलीलाही आधाराची गरज होती पण लग्नानंतर देखील तुझ्या आठवणींमुळे ती मनाने तिला कधीच आपलं समजू शकलो नाही पुढे माझी इकडे मुंबईला बदली झाली जसा जसा मला तुझा विसर पडत गेला तेव्हा मात्र मी हळूहळू तिला स्वीकारायला ला लागलो थोड्याच दिवसात आम्हाला एक मुलगी झाली आणि आम्ही एकमेकांच्या अधिक जवळ आलो आता आपण आपली कोणतीही गोष्ट एकमेकांपासून लपून ठेवायची नाही या प्रामाणिक विचारानेच मी तिला एक दिवस आपल्या पूर्वीच्या प्रेमाबद्दल सगळं सांगून टाकलं तिनेही ते मोठ्या मनाने ॲक्सेप्ट केलं पण मी पण मी तिला तिच्या एखाद्या गुपितबद्दल सांगण्याचा सा आग्रह केल्यावर तिने मला तिची जी कहाणी सांगितली त्याने तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली आमच्या लग्नापूर्वीच दोन एक वर्षापूर्वी गोष्ट तेव्हा नेहमीप्रमाणे साधारण एप्रिल मे महिन्यात मुंबई मुंबईहून बरीच बरिश, बरीचशी मंडई आपल्या मुलाबाळांसोबत गावाला सुट्टी घालवण्यासाठी जातात तशीच काही नातेवाईक मित्रमंडळी गावाला ति तिच्या शेजारच्या मैत्रिणीच्या घरी राहायला आलेली होती शेजारचंच घर असल्यामुळे कुसुमचंही त्यांच्या घरी अगदी घरच्याप्रमाणेच येणं जाणं होतं अशाच पाहुणे मंडळींची आणि कुसुमची लग्नाची चांगलीच गट्टी जमली त्यातल्याच एका तरुण बरोबर कुसुमच खास मैत्रीचं संबंध जुळले त्यात मैत्रीचे प्रेमात रूपांतर होऊन अगदी वाहवजा शरीर संबंधापर्यंत त्यांची मजल गेली नंतर लग्नाच्या आनभाक्का झाल्या आणि बघता बघता सुट्टीचे दीड महिने संपले पाहुणे मंडळी पुन्हा मुंबईला निघून गेली पण मुंबईला गेल्यावर मात्र त्या तरुणाचा ना पत्ता ना फोन तेव्हा कुसुम मनापासून चांगलीच घाबरली आपण फसवलं गेल्याची तिला पक्की जाणीव झाली इकडे थोड्याच दिवसात कुसुमच्या शरीरावर मातृत्वाच्या खुना दिसू लागल्या गावातच चर्चा होऊ लागली बदनामीच्या भीतीने अगदी जवळच्या शेजारच्या काही मंडळींनी सरकारी दवाखान्यात नेऊन कुसुमची सुटका करून घेतली पण त्यात एक नवीनच बाब पुढे आली की तिला एच आय व्हीची लागण झालेली आहे त्यामुळे तिच्यावर उपचार सुरू करण्यात आले त्या एका मोहचा क्षणाचा डाग मात्र तिच्या एडच्या रूपाने कायम आयुष्यभर लागला हीच गोष्ट मनाला लावून घेत तिच्या वडिलांनी सतत दारू प्यायला सुरुवात केली त्यातच त्यांचा मृत्यू झाला त्यानंतर कसलाच सुगावा लागू न देता तिचं माझ्यासोबत गुपचुप लग्न लावून देण्यात आलं लग्नानंतर बरेच दिवस तिला कोणत्याच गोष्टीचा उत्साह नसे सतत थकवा नेहमीचा आजारपण या गोष्टी तर नित्याच्याच पुढे अडचणी निर्माण झाल्या होत्या आता तर तो, तो रोग मला सुद्धा लागलेलाच आहे पण आमच्यात मुल मुलगी मुलीला देखील होण्याची दाट शक्यता आहे मुलीसाठी थांबलो नाहीतर मी कुसुमला केव्हाच घटस्फोट देऊन मोकळा झालो असतो तशी कुसुमची सध्याची अवस्था तर वाईटच त्या हो रोगाचे परिणाम आता तिच्या शरीरावर अगदी दिस स्पष्टपणे दिसतात सतत थकवा कसलाच उत्साह नाही काही खायची इच्छा नाही खाल्लेलं पचत नाही प्रतिकारशक्ती कमी त्यामुळे साधी सर्दी देखील जीवघेणी ठरते अनेक उपचार झाले आता त्या डॉक्टरांनी देखील आशा सोडली आहे त्यामुळे ती आता फार दिवसाची सोबत नाही तेव्हा पुन्हा मी एकटाच पडणार आणि तिच्या पुढे हा आजार मलाही आधी झाला असल्यामुळे तुझ्यामुळे मला पुन्हा हा आजार होईल याची तू काळजीच करू नकोस खरं पाहिलं तर आपण आता एकाच बोटीवर चे दोन प्रवासी आहोत आपला मार्ग देखील एकच आहे मी तुझ्याबरोबर तुझ्या मुलाचं देखील संभाय करायला तयार आहे फक्त कुसुम जिवंत असेपर्यंत उघडपणे आपण काही करू शकत नाही तेव्हा ती जायची वाट आपल्याला पाहायलाच लागेल मग त्यानंतर पुन्हा एकदा आपण नव्याने एकत्र येऊ अशी आशा करूया पण आता कुसुमच्या मरणाची आशा करता करता जवळपास बावीस तेवीस वर्ष लोटलीत दोघांची मुलं सुद्धा आता मोठी झालीत शिक्षण पूर्ण करून लग्नाला झाली कुसुमची प्रकृती कधी खूपच बिघडते पुन्हा तितक्याच वेगाने सुधारते देखील पण अशा परिस्थितीत विजय आणि आशा कोणताच ठोस निर्णय घेऊ शकत नाही कारण कायद्याच्या दृष्टीने विचार करता संपूर्ण सहानुभूती कुसुमच्याच बाजूने जाते तेव्हा आता नुसतंच मूग घेऊन समोर जे घडते ते पाहत राहण्याशिवाय विजय आणि विना पुढे कोणताच पर्याय उरलेला नाही त्यामुळे आता सतत ऑफिसच्या आउट स्टेशन मीटिंगच्या कारणाचाच तेवढा काय तो त्यांना आधार आहे दोघेही आपल्या आशे आशेवरच आहेत ही आशाच फार वाईट असते कधी कधी जीव उद्ध्वस्त करते तर कधी कधी सुधारते आज आच, मंडई आजची कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून आम्हाला नक्की सांगा कथा आवडली असेल तर चॅनलला लाईक करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद